छान राहायचं, हसायचं. पोटात ज्वालामुखी असतानाही हिरवगार झाड जमिनीवर दिसतच ना. आनंद कमवता येत नसतो, मात्र तो अनुभव करता येतो. सौंदर्य सर्वांनाच आवडतं, काहींना चेहऱ्याचं तर काहींना विचारांचं. शब्दात मांडून दुःख मी मुक्त होईन म्हणते, सुखांनाही थोडं आता सोबत घेईन म्हणते. मीठ कशातही टाकलं तरी ते खारटपणा सोडतं का? वापरायचं किती ते आपल्यावरच असतं. आयुष्याची चव ही ज्याची त्याने सांभाळायची असते. प्रेम रडवत नाही, रडवतात त्या आठवणी ज्या लोक देऊन सोडून जातात. खूप राग येतो ना जेव्हा आपण त्या व्यक्तीची सर्वात जास्त काळजी करतो आणि तीच व्यक्ती आपल्यासोबत रुडली वागते. एक वेळ अशी होती की बोलणं संपत नव्हतं आणि आता वेळ अशी आहे की बोलणं होत नाही. बापाने कमवलेलं वाढवायचं असतं, विकायचं नसतं. मग ती इज्जत असो किंवा संपत्ती. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लावतो, परिस्थिती ऐकायला लावते. आयुष्यात तुटलेला श्वास, बोललेला शब्द आणि गेलेली वेळ कधीच परत येत नाही. ध्येय साध्य करणं कितीही कठीण असलं तरी आत्मविश्वास असेल तर काहीच अशक्य नाही. गोंधळाच्या स्थितीत जीवनात जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग दाखवू शकत असेल तर तो असतो तुमचा अनुभव. कष्ट ही अशी प्रेरक शक्ती आहे जी माणसाची प्रथम क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेते. देणारा हा कायम सर्वश्रेष्ठच असतो, मग तो आधाराचा शब्द असो व अडचणीच्या वेळी दिलेला मदतीचा हात. नाती तीच खरी असतात जी एकमेकांवर रुसतात, रागवतात, भांडतात, पण साथ कधीच सोडत नाही. संस्कार म्हणजे आपल्या मनावर ताबा आणि दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीव. रंग काय लावायचा, तो तर उद्या निघून जाईल. लावायचं तर एकमेकांना जीव लावा, तो आयुष्यभर राहील. वेड्यासारखं प्रेम करणारी व्यक्ती प्रत्येकाच्या नशिबात नसते. आयुष्यात तुटलेला विश्वास, बोललेला शब्द आणि गेलेली वेळ कधीच येत नाही. नात्याची गरज फक्त आपल्यालाच आहे का, असा प्रश्न जेव्हा पडेल ना, तेव्हा त्या नात्याला फुल स्टॉप दिलेलाच बरं असतं. जे तुमचे असतात ते व्यस्त नसतात आणि जे व्यस्त असतात ते तुमचे नसतात. ज्याला प्रेम समजतं, शब्द समजतो, तो वेळ पाळतो. मी ज्याला फक्त स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. ऑक्सिजन असो की माणसाचे विचार, एकदा पातळी खाली आली की धोका वाढतो. समोरचा आपल्याला काय समजतो हे जाणून घेणं फार महत्वाचं असतं, नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जातो. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवतात आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. एखादी गोष्ट आवडणे हा गुन्हा नाही, पण ती गोष्ट चोरून मिळवण्यापेक्षा त्याला कर्तृत्वावर मिळवायला शिकावं. चांगल्यापेक्षा चांगले मिळावे ह्या अपेक्षेने जगणाऱ्याचे हात कायम रिक्तच राहतात. निर्मळ मनाने बनवलेली नाती कधीच धोका देत नाहीत.
म्हणून नात्यांमध्ये प्रेम निर्माण करा, नाती कधीच तुटणार नाहीत. स्वतःला जिंकायचे असेल तर डोक्याचा उपयोग करा, इतरांना जिंकायचे असेल तर हृदयाचा उपयोग करा. प्रामाणिकपणा ही शिकवण्याची बाब नाही, तर तो रक्तातच असावा लागतो. त्यात टक्केवारी नसते, तो असतो किंवा नसतो. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकवतात. पाठीवरची थाप आणि डोक्यावरचा हात माणसाला जगण्याचं सामर्थ्य देतात. नुसती माफी मागून चालत नाही, वागण्यात बदल झाला तरच त्या माफीचा फायदा होतो. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी कुठल्या थरापर्यंत जायचं याची मर्यादा स्वतःच ठरवायला हवी. भाकरी खाणाऱ्याला त्याची थक किंवा दाहकता जाणवत नसली तरी भाकरी करणाऱ्या आईला आणि कमवणाऱ्या बापाला तिचे चटके मात्र सोसावे लागतात. प्रामाणिकपणा हे दुसऱ्याला दिलेलं वचन नसून स्वतःला घातलेलं एक स्थिर नियम आहे. सुखाचा कोणताच क्षण चिरंजीव नसतो, फक्त आठवणींच्या काळातच त्याला चिरंजीविता प्राप्त होतं. अंधारात सोबत असणारा काजवा उजेडात सोबत असणाऱ्या सूर्यापेक्षा जास्त मोलाचा असतो. माणसाला आपल्या कर्तव्याचं ओझं उचलता आलं की जबाबदारीची व्याख्या आपोआप समजते. अपेक्षा छोट्या ठेवल्या की समाधान जास्त मिळतं. सुख हा निव्वळ आभास आहे, पण तेच शोधण्यासाठी हा सारा प्रवास आहे. जगून झालेलं आयुष्य पुन्हा जगता येत नाही. काही चुकलं म्हणून टाइम प्लीज कोणाकडे मागता येत नाही. फुलत्या निखाऱ्यावर चालणाऱ्या पायांना भाजण्याची भीती नसते. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच जिंकणे होय. डोळ्यातले अश्रू डोळ्यातच जिरवण्याची ताकद फक्त बापाकडेच असते. आयुष्याचं काय साधं नावही अधुरं वाटतं बापाशिवाय. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.